ओबीसी नेते laxmanhake यांच्यावरच्या हल्ला प्रकरणामध्ये हल्लेखोराचे sharad pawar, प्रवीण गायकवाड आणि निलेश लंकेंसोबतचे फोटो समोर आले. laxmanhakeंवर हल्ला करणारा आरोपी manojjarange, sharad pawar आणि प्रवीण गायकवाड यांचा समर्थक असल्याचा दावा laxmanhakeंनी केलेला आहे. गोरख दळवी असा हल्ला करणाऱ्या आरोपीचं नाव आहे. या प्रकरणामध्ये सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. गोरख दळवी, संभाजी सप्रे, गणेश होळकर या तिघांना पोलिसांनी सध्या ताब्यात घेतलंय. एकीकडे हल्ला करणाऱ्या आरोपीचे हे फोटो आपण बघतोय, ज्याच्यामध्ये sharad pawar आणि इतर काही लोक पाहायला मिळत आहेत. manojjarange त्याचबरोबर शरद पवारांचा हा हल्लेखोर व्यक्ती समर्थक आहे असं म्हटलं जात आहे. आणि दुसरीकडची दृश्य आहेत laxmanhake यांच्या गाडीवर हल्ला केल्यानंतर त्यांचा गाड्यांचा जो ताफा रस्त्याच्या शेजारी थांबवला गेला होता तेव्हाची दृश्य, गाडीच्या काचा फोडण्यात आलेल्या होत्या आणि आता हल्लेखोर व्यक्ती पोलिसांच्या ताब्यात आहे असं समजतंय. गोरख दळवी असं या हल्लेखोराचं नाव आहे.
तुम्ही सातत्याने पहिल्या दिवसापासून sharad pawar, सुप्रिया सुळे यांच्यावर टीका करताय, त्याचा बदला म्हणून हा हल्ला झाला असं वाटतंय का तुम्हाला?
खरं तर यांच्याकडं आमच्या प्रश्नांची उत्तरं नाही आहेत आणि उत्तरं नसल्यामुळं आम्ही जे प्रश्न उपस्थित करतोय त्याची उत्तरं देण्याऐवजी ही माणसं भ्याड हल्ला घडवून आणतायत. कारण आमच्या उपोषणाची सुरुवातच मुळात manojjarange यांच्या बेकायदा मागणीला विरोध करण्यासाठी होती आणि बेकायदा मागण्याला पाठिंबा देण्याची भूमिका मग शरद पवारांपासून ते मग या सगळ्या मंडळींची जे हल्ले आमच्यावर करतात यांची त्यांना प्रमोट करण्याची, त्यांना सपोर्ट करण्याची, रसद पुरवण्याची भूमिका या सगळ्या मंडळींची होती. आणि आम्ही मग ती भूमिका करत करत हे कसे प्रस्थापित आहेत, हे कसे फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेऊन फक्त राजकारण करतात आणि इतर O B C, S C, S T, V J N टीच्या लोकांच्या मतांचा वापर करून फुले शाहू आंबेडकरांचं नाव घ्यायचं, पुरोगामी महाराष्ट्र म्हणायचं आणि महाराष्ट्रामधली सत्ता ताब्यात घ्यायची, कारखाने वाढवायचे, बिझनेस वाढवायचे, बँका वाढवायच्या, वायनरी वाढवायच्या आणि त्याचबरोबर बांधकाम व्यवसायामध्ये भागीदारी करायची, खूप मोठ्या प्रमाणात अफाट माया कमवायची, हे यांचं धोरण राहिलेलं आहे. मग आम्ही जे प्रश्न उपस्थित करतोय की ओबीसी बद्दल तुमची काय भूमिका आहे? आज तुम्ही मनोज जरांगेंच्या माध्यमातून तुम्ही हा जो जी आर, काळा जी आर जो ओबीसीची झोपडी उद्ध्वस्त करणार आहे, आरक्षण संपवणार आहे, त्याला तुम्ही सपोर्ट करताय. ही भूमिका त्यांना पचली नाही. काल त्या हल्लेखोरानं काहीतरी म्हणे मी काय बोललो तर मी तो आंतरजातीय विवाहाचा प्रस्ताव ठेवला म्हणून आमच्या माया काय आमच्या आया बहिणीपर्यंत आले म्हणून मी हल्ला केला असं त्या हल्लेखोरानं सांगितलं. अरे लाज वाटते, तुझे ज्याच्याबरोबर फोटो आहेत, तुझे ज्याच्याबरोबर फोटो आहेत ती माणसं नेहमी फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेतात. म्हणजे नाव तोंडामध्ये नुसतं दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे. अरे शाहू महाराज कळायला तुमचे पुढचे शंभर वर्ष जावे लागतील आणि तुम्हाला शाहू महाराज समजूनही घ्यायचं नाही. शाहू
laxmanhakeची भीती वाटते का आंदोलनात?